करवीर तालुक्यातील शिये ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी राजाराम साखर कारखान्याचे संचालक विलास जाधव यांच्या गटाच्या शीतल कदम यांची तर हनुमान विकास संस्थेच्या अध्यक्षपदी कुमार जाधव यांची निवड झाली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची भेट घेतली. माजी आमदार mahadik यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून गावच्या विकासासाठी शासनाकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही दिली. करवीर तालुक्यातील शिये ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली. त्याशिवाय हनुमान विकास सेवा संस्थेच्या अध्यक्षपदाची निवडणूकही झाली. या निवडणुकीत राजाराम साखर कारखान्याचे संचालक विलास जाधव यांच्या गटाच्या शीतल निलेश कदम यांची सरपंचपदी निवड झाली, तर कुमार जाधव यांची विकास सेवा संस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. या नूतन पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची राजाराम साखर कारखान्यावर भेट घेतली. यावेळी mahadik यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून गावच्या विकासासाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी कारखान्याचे संचालक विलास जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य जयसिंग काशीद, चंद्रकांत जाधव, किरण चौगले, किरण जाधव, अशोक चौगले, छाया बुवा, संजीवनी फडतारे, राजू शिंदे, निलेश कांबळे, बाळासो माने, बाजीराव सातपुते उपस्थित होते.